आपण पाहत आहात maymauli news channel. चऱ्होली तालुका हवेली जिल्हा पुणे येथे दिनांक 3 जुलै 2024 रोजी रिपब्लिकन सेनेच्या युवा आघाडीत असंख्य युवक युवतींना प्रवेश देण्यात आला. सदरील प्रवेश सोहळा दिनांक 3 जुलै 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता चऱ्होलीच्या काटे कॉलनी येथील शासकीय विश्रामगृहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान रिपब्लिकन सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय संजयजी देखणे यांनी भूषविले, तर प्रमुख पाहुणे म्हणून रिपब्लिकन सेना युवा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष माननीय किरणजी घोंगडे, प्रदेश संघटक माननीय शशिकांत कांबळे, युवा आघाडीचे पुणे जिल्हा अध्यक्ष माननीय सदानंद गवई यांची यावेळी उपस्थिती होती. प्रारंभी यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी रिपब्लिकन सेना युवा आघाडीचे खेड तालुका अध्यक्ष श्री विशाल साळवे, उपाध्यक्ष श्री शुद्धोधन मोरे, पुणे जिल्हा महासचिव श्री अजित भालेराव, रिपब्लिकन सेना पुणे जिल्हा महिला आघाडीच्या रेखाताई टेंभुर्णे, पुणे जिल्हा उपाध्यक्षा सौ नंदिनी पवळे, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्षा सौ उषाताई वाघमारे, उपाध्यक्ष सौ शारदाताई साठे यांची यावेळी उपस्थिती होती. तसेच यावेळी रिपब्लिकन सेना युवा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष माननीय किरणजी घोंगडे यांनी आमच्या चॅनलशी बोलताना आपल्या काही प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत, त्या आता आपण ऐकूया. maymauli news channel पुणेसाठी संपादक हनुमंत भेदे, जिल्हा पुणे. मित्रांनो नमस्कार. maymauli news चॅनलमध्ये मी संपादक हनुमंत भेदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, सध्या उपस्थित आहे मी चऱ्होली जिल्हा पुणे या ठिकाणी. या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे युवा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय किरणजी घोंगडे साहेब आपल्यासोबत आहेत, तर आपण त्यांच्याशी बातचीत करूया. घोंगडे साहेब, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण रिपब्लिकन सेनेचे युवक आघाडीचे प्रदेश अध्यक्ष आहात, तर या महाराष्ट्रातील युवकांना आपलं काय म्हणणं आहे?
सध्या आज रिपब्लिकन सेना युवा आघाडी आणि रिपब्लिकन सेनेची महत्त्वपूर्ण बैठक या आळंदी शहरामध्ये आमच्या रिपब्लिकन सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष संजयजी देखणे आणि राज्य संघटक आमचे शशिकांत भाऊ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न झाली आणि मी उपस्थित राहिलो. आज रिपब्लिकन सेना युवा आघाडीची जी दोन्ही पूर्व आणि पश्चिमचा भाग आहे या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण चर्चा झाली आणि बैठकीमध्ये युवकांचे जे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे जे प्रश्न आहेत, या प्रश्नावरती रिपब्लिकन सेना युवा आघाडी या महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन करणार आहे, अशा प्रकारच्या चर्चा या ठिकाणी करण्यात आल्या.
काही 2 महिन्यामध्ये महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका आहेत, तर या संदर्भात अजून काय सांगणार युवकांना तुम्ही?
जे सध्याचं maharashtra सरकार सर्व तरुणाच्या विरोधातलं सरकार आहे, हे महिलांच्या विरोधातलं सरकार आहे, बेरोजगारांच्या विरोधातलं आहे. तेव्हा युवकांना अशी एवढीच विनंती करणार आहे की हे सरकार फसवं सरकार आहे. या सरकारच्या विरोधात जाऊन मतदान करून आपण एक संविधानवादी सरकार, आंबेडकरवादी सरकार या महाराष्ट्रामध्ये आणूयात, एवढीच या ठिकाणी आवाहन करणार आहे.
धन्यवाद साहेब, तुम्ही आमच्या चॅनलशी बातचीत केल्याबद्दल.